नमस्कार, Humas Kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. तर चला वाळवणाचा पुढचा प्रकार म्हणजे आता करायची आपल्याला सांडगी मिरची. कारण आपले वाळवणाचे पहिले पण व्हिडिओ आलेले आहेत बघा. आपण तांदळाच्या पिठाच्या कुरडया केल्यात छान नाजूक अशा, मस्त झाले होते बघा. आणि पोह्याचे मिरगुंड पापड केलेले आहेत, परत सांडगे केलेले आहेत. तर चला आता पुढची रेसिपी बघूया. ही म्हणजे सांडगी मिरची करायची आहे आपल्याला. तर ह्यासाठी घेते बघा ह्या मिरच्या, ह्या पाव किलोला पण जास्त आहेत, म्हणजे अडीचशे ग्रॅमला पण जास्त आहेत. तर ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. आणि मला त्या सांडगी मिरचीसाठी ज्या मिरच्या मिळतात तसल्या मिरच्या काही मिळाल्या नाहीत आमच्या मार्केटमध्ये, खूप मी बघितल्या पण नाही मिळाल्या. जशा मिळाल्या तशा मी घेऊन आले आणि त्याचीच आपण करूया सांडगी मिरची. तर बघा ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, धुवून घेतलेल्या आहेत, चाळणीत ठेवल्या होत्या आणि नंतर कापडाने पुसून घेतलेल्या आहेत. ओलापणा नकोय आपल्याला त्याच्यामध्ये जराही. तर ह्या मिरच्या आहेत. याशिवाय आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघूया आता. हे बघा धने आहेत, तर मी पाऊण वाटी धना घेतलेला आहे बघा, अर्धी वाटीला थोडा जास्त आहे. इथं घेतले मी ती, तीन ते चार चमचे आपल्याला जिरे घ्यायचे आहे. मोठे जे जिरे आहेत ते तीन तीन चमचे तरी घ्यायचे आहेत कमीत कमी. मोहरी आहे दोन चमचे मोहरी घेतलेली आहे मी. बडीशेप आहे दोन चमचे बडीशेप पण घेतलेली आहे. अर्धा चमचा मी मेथी दाणे घेतलेले आहेत बघा. मेथी दाणे जास्त घालायचे नाही, नाहीतर कडवटपणा येतो. तर अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. याशिवाय मी तीन तीन याशिवाय तीन लिंबू मी पिळून घेतलेले आहेत बघा, रस काढून घेतलेला आहे त्याचा आणि गाळून घेतलेला आहे. तर लिंबाचा रस लागणार आहे आपल्याला, तीन लिंबाचा रस. याच्यामध्ये दही पण घातलं जातं. दह्यामुळे दह्यामुळे काय होतं, मिरचीला खूपट वास येऊ शकतो, तर दह्या दही आपण नाही वापरायचं. आणि कोण कोण तेलामध्ये पण करतं, पण तेलाने सुद्धा खूपट वास येतो, मी करून बघितलेले, तेल सुद्धा वापरायचं नाही. तर हे एवढं साहित्य आहे. याशिवाय आपल्याला थोडंसं मीठ आणि हळद वगैरे ते हिंग हे लागणारच आहे, ते बघूया नंतर ना. सगळ्यात पहिल्यांदा हा जो मसाला आहे तो आपण थोडासा गव्हाळ गव्हाळ असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे खमंगपणा येईल ह्याला. तर चला भाजून घेऊया. ठेवले मी गॅसवरती. सगळ्यात पहिल्यांदा मी धने घालणार आहे. धन्याचं प्रमाण जरा जास्त ठेवायचं. मग जिरे, मोहरी, तर धने लगेच भाजले जातात बघा, त्यामुळं गॅस मी अगदी बारीक केलेला आहे. कढई गरम आहे. सांडगी मिरचीसाठीची जर मिरची मिळाली तुम्हाला जाड अशी थोडीशी जाडसर असते ती, तर ती मिळाली तर नक्की घ्या. पण मार्केटमध्ये मी शोधलं की ती दोन तीन आठवडे बघितलं पण नाही मिळाली. अशी मिळाली तीच आता करायची आपण. चला बघा धने भाजून झालेले, जास्त आपल्याला भाजायचेच नाही. काढून घेऊया, एका प्लेटमध्ये घ्यायचे म्हणजे थंड होतील लगेच. आता मेथी दाणे सोडून हे सगळे जे जिन्नस आहेत ते आपण सगळे ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. म्हणजे जिरे, मेथी दाणे जरा शेवटी घालूया, बडीशोप होती ती, आणि मोहरी. मोहरी मी दोन चमचे घेतलेली बघा. बडीशोप पण घालायची नक्की, कारण त्याचा सुगंध छान येतो त्याच्यामध्ये, टेस्ट छान लागते त्याची. मेथी दाणे ते आपण नंतर ना घालू. तर बघा हे पण भाजलं गेलेलं आहे, आपण जे जिरे वगैरे घातलेले ते. आता आपण मेथी दाणे जे मागे ठेवले होते ते आता घालायचे. फक्त एक मिनिटभर गॅस बंद केला तरी चालणार आहे. एक मिनिटभर फक्त हलवून घ्यायचं याला, फक्त गरम करून घ्यायचं हे. चला हे पण काढून घेऊया. तर बघा हे जे मसाले आहेत, धने, जिरे, बडीशोप, मेथी दाणे नाही का, मोहरी, गरम आहे ते थंड होऊ द्यायचंय. त्यानंतर मिक्सरमध्ये त्याचा भरडा करून घ्यायचा आहे, भरड करून घ्यायची, बारीक पेस्ट अगदी पावडर करायची नाही आपल्याला. तर हे थंड होऊ द्या, तोपर्यंत आपण दुसरं काम करायचं. चला तर धने जिरे आहेत ते थंड होतंय, आपण भाजून घेतले ना, तर तोपर्यंत आपण ह्या मिरच्या ज्या आहेत त्यांना अशा चिरा देऊन घ्यायचंय, कारण तो मसाला आपल्याला याच्यामध्ये भरायचा आहे. त्यामुळे ह्या मिरच्या आहेत त्या आपण काकरून घ्यायच्या, म्हणजे मध्ये चिरा घालून पाडून घ्यायची त्याला, अशा उभ्या चिरा घ्यायच्या. आणि मिरच्या शक्यतो जशा आपण टाकल्यानंतर जशा राहतील ना तशाच त्याला चिरा मारून घ्यायच्या. हे बघा अशा. आणि ह्यातल्या बिया वगैरे काही काढायच्या नाही, काही नाही. हे बघा ह्या पद्धतीनं चिरा पाडून घेऊया आपण सगळ्या मिरच्यांना. पाहिजे तर खाली बसायचंय मस्तपैकी मांडी घालून, आणि ह्या मिरच्या सगळ्या अशा काकरून घ्यायच्यात आपल्याला. कारण उभा असं जर आपण कट्ट्याभोवती उभं राहिलं पाय दुखून येणार, कारण एक एक मिरची आपल्याला चिरून घ्यायची अशी. हे बघा या पद्धतीने. जर आता मिरच्या आहेत बारीक मिळालेल्या आहेत आपल्याला. आता असू दे, आपण ह्याचंच करायचं. तुम्हाला मिळाल्या मोठ्या मिरच्या सांडगी मिरचीच्या तर नक्की त्या आणा. चला, अशा वाकड्या मिरच्या असतील तर बघा सगळ्या मिरच्यांना आपण चिरा देऊन घेतलेले आहेत. हे बघा, तर आता हे तर तयारी झालेली आहे आपली. आता हे पण थंड झालेले आहे धने जिरे वगैरे जो मसाला आहे तो. चला तर आता मिक्सरमध्ये घालून आपण हे मिक्सरमध्ये दळून घेऊया. खूप बारीक पण नाही करायचं अगदी पावडर, आणि थोडंसं भरड भरड भरडच काढायची, आणि खूप मोठाही नको, नाही तर तो मसाला त्याला चिकटणारच नाही, पडून जाईल. असं थोडंसं काढायचं. चला तर आता आपण काय करूया, या मसाल्याबरोबरच बाकीचे मसाले पण घालूया. बघा हे हळद घालूया, थोडंसं हिंग आहे, हिंग पण घालायचंय. तर माझ्याकडे आहे तेवढं घालते, पण हिंग जरा एक अर्धा ते पाऊण चमचा हिंग घालायचंय, थोडं जास्त हिंग घालायचंय. माझ्याकडे पाव चमचाच होता तेवढंच घातलेले आता. आणि मीठ घालायचंय चवीनुसार. मीठ थोडंसं जास्त झालं तरी चालतंय, कारण वाळवणार आहे आपण आणि तिखट पदार्थात मीठ थोडंसं जास्त असलं तर छान लागतं बघा. तर हे ह्याच्या बरोबरच आता आपण हे वाटून घेऊया. तर बघा मिक्सरवरती फिरवून घेताना इतका सुगंध आलाय ना खमंग असा, खूप मस्त सुगंध आलाय बघा. म्हणजे बघा जास्त बारीक नाही केलेले आपण हे. मस्त खमंग असं झालेला आहे मसाला तयार आपला. खूप सुगंध छान येतोय, अगदी भाजलेलं जिरं धने वगैरे मस्त असा. तर चला आता याच्यामध्येच घालूया हा लिंबाचा रस. लिंबाचा रस घालायचा आपल्याला हा. छान असं मिक्स करून घेऊया. तुम्हाला कमी वाटत असेल तर अर्ध लिंबू आणखी पिळायचं. तर बघा मी आणखी अर्ध लिंबू पिळणार आहे, म्हणजे एकूण तीन लिंबू मी पिळलेले त्याच्यामध्ये. बी काढून टाकायचे. चला तर प्रत्येक मिरचीमध्ये आपण हा मसाला ना छान असा भरून घ्यायचा आहे. हे बघा मिरचीचं पोट आपण असं फोडलेलं आहे, त्याच्यामध्ये हा मसाला जो आहे त्यामुळेच ना मिरच्या जर अशा अशा जाडसर मोठ्या मिळाल्या ना मसाला भरायला सोपं जातं आपल्याला. जरा बारीक मिरची असली की त्रास होतोच, पण असू द्या, खायची <laughs> सांडगी मिरची आपल्याला म्हटल्यावर. आणि मिरच्या काही मिळाल्या नाही त्यामुळं जाडसर मिरची मिळाली नाही आपल्याला ना. तर हे बघा असं भरून घ्यायचं आणि चांगलं बंद करून टाकायचं तोंड त्याचं. मिरची पूर्ण भरून घ्यायची हे.
पोकळ भरायची नाही. हे बघा, आणि ठेवून द्यायची. हे बघा, तर पुन्हा आपण खाली बसायचं आणि ह्या सगळ्या मिरच्या भरून घ्यायच्या, कारण तेवढाच वेळ लागणार आहे. जेवढा कापायला वेळ लागलाय ना तेवढाच आता भरायला वेळ लागणार आहे. पण मिरची किती छान होती माहितीये तुम्हाला, आपण विकत आणून खातोच की. हे बघा, असं ठेवून द्या. तर बघा या मिरच्या भरून पण झालेल्या आहेत आपल्या, मसाला सगळा भरलेला आहे. दोन प्लेटामध्ये ठेवलेला आहे मी, बघा दिसत असेल तुम्हाला. ही एक प्लेट आहे आणि ही एक प्लेट आहे. थोडा वेळ लागतो भरायला, पण मस्त खाण्याची मजा काही वेगळीच आहे. तर चला आता हे टेरेसवर ठेवून येते मी. ऊन असतं टेरेसवर आमच्या आणि ऊन कडकडीत आहे, त्यामुळे तीन ते चार दिवसात बघूया आपण वाळतंय का. चला तर आता ठेवून येते मी. तर बघा सांडगी मिरची आपण दोन तीन दिवस झाला उन्हामध्ये वाळवतोय आणि मस्त खडखडीत अशी वाळलेली सांडगी मिरची आपली आणि मस्त झालेली आहे बघा. आता ह्याचा मसाला तुम्ही म्हणाला याचा मसाला आता पडला का वाळल्यानंतर, तर बघा एक्स्ट्राचा मसाला होता त्याच्यामध्ये भरलेला आपण, तो पडलेला ह्याच्यात. हे बघा मला दिसतच असेल, सगळाच मसाला नाही निघून पडलेला. तर हे बघा ह्या मिरच्यांना हा मसाला आहे आणि एक्स्ट्राचा आपण भरून अगदी गच्च भरलेला होता त्याच्यामध्ये मसाला ना, तो वरतीचा मसाला आहे तो निघून पडलेला आहे. हे बघा सगळ्या मिरच्यांमध्ये जो आपण मसाला केला होता तो आहे. हे बघा सगळ्या मिरच्यांमध्ये कुठली मिरची अशी मोकळी पोकळ होऊन बसलेली नाही. हे बघा, आणि थोडा थोडासा एक्स्ट्राचा मसाला आहे तो खाली दिसत असेल तुम्हाला. तो उन्हामध्ये कोरडा पडल्यानंतर तो वरतीचा जो मसाला आहे तो निघून पडणार आहे. हे बघा, तर आता मिरच्या आपल्याला तळून पण बघितल्या पाहिजेत, तळून पण नक्की दाखवणार आहे तुम्हाला मी. चला तर मिरच्या आपण तळून घेऊया. जास्त तेल गरम नाही करायचे आपल्याला. जास्त तेल गरम झालं ना मिरच्या लगेच जळणार, कारण वाळलेली मिरची. आणि तेल जास्त घालायचं नाही कढईमध्ये, कारण त्याच्यातला मसाला वगैरे जरा सुटला थोडस बाहेर येणारच तो मसाला, कोरडा मसाला येतो. हे बघा, चांगली कुरकुरीत मिरची तळली गेली. मिरची वाळली असल्यामुळं ना लगेचच ती तळली जाते. बघ कलर चेंज झाला की ती मिरची काढून घ्यायची आपण, जास्त वेळ ठेवायची. गॅस तर अगदी बारीक केलाय मी, तेल गरम झालं की गॅस बारीक करायचा. तर बघा मिरच्या आपण तळून घेतलेल्या आहेत. हे बघा मस्त अशा, त्याच्यातला मसाला थोडासा निघाला, थोडासा अगदी निघाला, पण मसाला आहे बघा मिरच्यांमध्ये दिसतोय तुम्हाला. आणि जास्त तेल गरम करू नका, मीडियम टू स्लो गॅस अगदी बारीकच करायचा आणि मीडियम हीटवरती त्याला तळून घ्यायचं. नाहीतर काय होतं ते लगेच जो मिरच्यांचा कलर आहे ना वाळल्यामुळे लगेच चेंज होतो, लगेच जळतात त्या भरदिशी. त्यामुळे गॅस बारीक करायचा. थोडंसं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मिरच्या घालायच्या. हे बघा इथं तरी पण थोडासा मिरच्या जास्त डार्क झालेलाच आहे. हे बघा छान झालेले आहेत अगदी मिरच्या मस्त. आणि मी तर खाल्ल्या सुद्धा, एकच दिवस वाळून दिले, दुसऱ्या दिवशी तर म्हणजे सकाळी मी वाळायला घातल्या होत्या आणि संध्याकाळी तर आम्ही ते तळून पण खाल्ल्या. मस्त झाल्या होत्या अगदी छान. आणि त्याची ते लिंबू वगैरे घातले, खमंग असं ते जिरं धने जो मसाला केलाय की नाही आपण खमंग, तर तो खमंगपणा, लिंबाचा आंबटपणा, मस्त टेस्ट होती, अगदी खूप छान लागली बघा मिरची. नक्की करा ह्या वाळवणामध्ये, थोड्याशा अगदी पाव किलोचेच मी तर केले बघा. हे बघा मसाला वगैरे आहे, पूर्ण मसाला निघालेला नाहीये त्याच्यातला. हे बघा भरताना दाबून भरायचा आणि त्याची तोंड जी असतात ना अशी चिमटीने बंद करायची. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट, हे बघा हाताला मेहंदी लावावी लागली मला ह्या मिरच्यांमुळे. तर मी काय केलं, हातानंच त्या बिया होत्या ना मिरच्यामधल्या, त्या मी काढून घेतल्या. आणि त्यामुळे काय झालं, दोन दिवस हाताची आग झाली, खूप आग झाली हाताची, त्यामुळे मला मेहंदी लावावी लागली. तर तुम्ही ती चूक करायची नाही, हाताने मिरच्या मिरच्यामधल्या बिया काढायच्या नाही. बिया थोड्या काढाव्या लागल्या कारण मसाला आतमध्ये भरायचा होता. अगदी कमी असतील बिया तर नाही काढल्या तरी चालते, पण बिया आहेत, बारीक मिरची आहे आणि बिया बी पण आहे. मग आता एकतर बारीक मिरच्या होत्या आपल्या नाही का, अशा बिया आता हे बघा असं आहे, तर बिया पण आहे, तर मग त्यात मसाला कसा भरणार ना. जाड मिरची असेल तर चालतंय, त्याच्या बिया असली तरी आपण त्याच्यामध्ये मसाला भरू शकतो असं आहे. त्यामुळं मी बिया काढल्या हाताने, हाताने बी काढल्या, त्यामुळं दोन दिवस हाताची भरपूर आग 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 झाली, अगदी खूप त्रास झाला मला. तर ती चूक करू नका. तर त्या बिया आहेत त्या काढताना हातामध्ये ग्लोव्ज असतील प्लॅस्टिकचे मिळतात ते, ते काढा, नाही तर सरळ पिशवी प्लॅस्टिकच्या हातामध्ये घालायची आणि ते नाही तर मग चमच्याने अलगद असं बिया काढून घ्या. हाताने आपण पटपट पटपट ते करायला जातो पण त्रास होतो आपल्याला. तर ती एक काळजी घ्या, जी मी चूक केली ती तुम्ही करू नका. आणि करा या वर्षी सांडगी मिरची नक्की करा, थोडी तरी करा आणि नक्की आवडेल तुम्हाला, गॅरंटी माझी. बघा सांडगी मिरची रेसिपी आवडली असेल तर पटदिशी लाईक करून टाका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करून सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते ते, आणि आपल्या ज्या रेसिपी आहेत त्या तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा, केल्यानंतर कमेंट करून सांगा कशा वाटल्या, तुमच्या रेसिपी कशा झाल्या. हे बघा, कुरकुरीत झालेले आहेत अगदी मस्त.